नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. तुमचा ज्या हप्त्याची तुम्ही महिनाभरापासून वाट बघताय तो हप्ता म्हणजे मे महिन्याचा बारावा हप्ता. या हप्त्यासंदर्भात तारीख जाहीर झालेली आहे. आता या तारखेला लाडकीच्या खात्यात पैसे जमा होणार. आता कन्फर्म तारीख आहे का? रोज नवीन नवीन व्हिडिओ येतात. महिलांना चोवीस पासून तीस पर्यंत पैसे मिळतील, पंचवीस पासून तीस तारखेपर्यंत. ताईंनो, ऑथेंटिक माहिती आहे, खरी माहिती आहे. तुम्हाला पैसे याच तारखेला येणार आहे, त्याच्यानंतर पैसे येणार नाहीत. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे सगळ्याच महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ताईंनो, कारण आतापर्यंतचे हप्ते त्यासोबत आता अनेक महिला अपात्र झाल्या. पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन सुरू केलेली आहे. कुठलीही अंगणवाडी सेविका तुमच्या घरापर्यंत न येता आता ऑनलाईन प्रक्रिया आहे, ज्यामध्ये इन्कम टॅक्सचा डाटा ऑलरेडी ऑनलाईन मागवलेला आहे, आरटीओचा डाटा ऑनलाईन मागवलेला आहे. ज्या महिलांच्या नावावर एक पाच एकरपेक्षा जमीन असेल त्यांचा सुद्धा डाटा सरकारकडे ऑनलाईन आलेला आहे. मग आता ह्या कोणकोणत्या महिला आहेत किंवा एखाद्या महिलांनी शेजारच्या महिलांची तक्रार केलेली आहे, या महिलांकडे फोर व्हीलर आहे, एवढं उत्पन्न आहे, जे काय अशा, आणि मग सरकारने गंभीर दखल घेऊन त्या महिलांची अपात्र यादीत नाव टाकले. आता अनेक महिला आहेत ज्या महिलांचे कॉल नेहमी येत आहेत की अकरावा हप्ता अजून जमा झाला नाहीये, तर त्यांचे सुद्धा प्रश्न इथं आपण घेणार आहोत. ठीक आहे, चला तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये बारावा हप्ता जो जून महिन्याचा हा लाडकीच्या खात्यात कधीपर्यंत येणार आहे. तत्पूर्वी काही प्रश्न आहेत ते पण पाहणं गरजेचं आहे. चॅनल नवीन आहे, सबस्क्राईब करा आणि त्या पैसे नसतात, फ्री असतं सबस्क्राईबला, आणि बेल आयकॉन सुद्धा त्याची लावून द्या. बघा आता बारावा हप्त्या संदर्भामध्ये ज्या ज्या महिला आहेत त्यांना एकवीसशे रुपये येणार का तर नाही. ताईंनो, बारावा हप्ता तुम्हाला हा पंधराशे रुपये येणार आहे. एकवीसशेचं चालू होतं, परंतु तुम्हाला अजून एक चौदाव्या हप्त्याच्या नंतर किंवा चौदावा हप्ता तुम्हाला एकवीसशे येऊ शकतो. सध्याच्याला बारावा हप्ता, तेरावा हप्ता पंधराशे रुपयामध्ये तुमचं समाधान या ठिकाणी होणार आहे. या दिवशी वाटप केले जाणार आहे. आता कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे तारीख सांगून देतो तुम्हाला मी, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि ऑथेंटिक तारीख आहे, पुन्हा कुठला व्हिडिओ बघू नका आणि पैसे तुम्हाला याच दिवशी तुमच्या खात्यात येणार ती पण माहिती सांगतोय. ठीक आहे. हा, आता काही महिला आहेत पडताळणी प्रक्रियेमध्ये अपात्र ठरलेल्या आहेत. बघा इथं दिलं बारावा हप्त्या संदर्भामध्ये <clears throat> पडताळणी झालेली आहे. आता तुम्ही म्हणता तर आमच्या घरापर्यंत कुठली अंगणवाडी सेविका आली नाहीये, कोणी आलं नाही आम्हाला प्रश्न विचारायला, मग पडताळणी कुठून झालेली आहे? तर ही तुमची पडताळणी जी प्रक्रिया आहे ती ऑनलाईन झालेली आहे. अपात्र महिला कोणकोणत्या असणार ती पण माहिती देतोय. या महिलांना बारावा हप्ता येणार नाही. यातल्या काही महिला असतील ज्यांना अकरावा नाही आला त्यांना बारावा हप्ता येणारच नाही, लक्षात ठेवा. कोणकोणत्या महिला आहेत बघूया आपण सविस्तर त्याची सुद्धा माहिती. आता काही महिला आहेत ज्या पात्र आहेत, अपात्र अजिबात झाल्या नाहीयेत, परंतु त्या महिलांना काय झालं, हा अकरावा जो हप्ता मे महिन्याचा तुम्हाला जो मिळाला आहे तो त्या ताईंना पंधराशे रुपये मिळालाच नाहीये. बँकेत अनेक वेळा त्यांनी चक्रा मारल्यात, अनेक वेळा गेल्यात, बॅलन्स सुद्धा चेक केलेला आहे. पोस्टाचं काही महिलांचं खातं आहे, काहीचं ग्रामीण बँकेचं खातं आहे, काही भूविकास जे काही बँक आहे त्यांचं खातं आहे महिलांचं.
पण पैसे आले नाहीये, तर तुम्हाला अकरावा हप्ता सरकारकडून आलाच नाहीये. तो अकरावा हप्ता आणि बारावा हप्ता दोन्ही पण तुम्हाला सोबत येतील. हे पंधराशे रुपये आणि बारावेचे पंधराशे असे मिळून तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. कारण इथं खाली बघा, लाडकीला बारावा हप्ता आणि पडताळणी प्रक्रिया सुरू म्हटलेला आहे, तर ही प्रक्रिया सुरूच आहे. आणि नवीन फॉर्मच्या संदर्भामध्ये सुद्धा सरकारने अजून आता बाराव्या हप्ताच कोणकोणत्या महिलांनी येणार नाही बघा. हा जो तुमचा बारावा हप्ता दिसतोय, अशा किती महिला आहेत ज्या महिलांची पडताळणी झालेली आहे ऑलरेडी आणि त्यांना अपात्र केलंय, त्यांना माहितच नाही अपात्र झालं, मग हा बारावा हप्ता त्या महिलांपर्यंत पोहोचणार आहे का? अटी शर्ती बघूया. बघा एक सेकंद, आता कोण कोणत्या महिला आहेत ज्या महिला अपात्र ठरणार? नंबर एक, फक्त ट्रॅक्टर हे जे वाहन आहे ते पण चार चाकीच आहे, पण ते ट्रॅक्टर वाहन सोडून ज्यांच्याकडे बाकी दुसरं चार चाकी वाहन आहे आणि अशा महिलांची आरटीओ विभागाकडून ऑनलाईन जे माहिती मागवलेली आहे आधार कार्डनुसार माहितीनुसार ज्या कुठल्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे अशा महिलांना आता हा बारावा हप्ता जो तो येणार नाही, म्हणजे बारावा हप्ता जमा होणार नाही, फक्त ट्रॅक्टर वगळून. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तर ज्या महिलांच्या कुटुंबातील कुठलाही सदस्य हा इन्कम टॅक्स भरत असेल, बळच का तो हजार रुपये का इन्कम टॅक्स भरत असावा, तरीही त्या महिलांना पैसे येणार नाही. म्हणजे दोन नंबरची अट. त्याच्यानंतर ज्या महिलातील कुटुंबातील सदस्य हा शासकीय नोकरी लागलेला आहे, ठीक आहे, मग असा जो असेल किंवा स्वतः जी महिला होती जिने फॉर्म भरलाय ती सरकारी नोकरी लागली आहे, तर मग ह्या ज्या महिला आहेत यांच्याकडून सरकार पैसे वसूल करणार आहे. ज्या सरकारी नोकरीला आहे आणि त्यांनी मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय तर त्यांच्याकडून सरकार वसूल करणार आहे, मागच्याच वेळेस सांगितले. परंतु दुसऱ्या काही महिला आहेत ज्या नव्हत्या आणि आता सरकारी नोकरी लागल्या तर त्यांना काय प्रॉब्लेम आहे, फक्त त्यांना तो हप्ता येणार नाहीये सरकारी नोकरी लागल्यामुळे, किंवा रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी रंगाचं आहे आणि त्या जेवढे काही सदस्य आहेत त्यातल्या कोणीतरी घरातला भाऊ लागलेला आहे, कोणी सरकारी नोकरी लागली तर त्या महिला सुद्धा आता काय होणार आहेत, अपात्र होणार आहेत. कारण याची माहिती प्रत्येक विभागाने सरकारपर्यंत दिलेली आहे. तुमचं आधार कार्ड टाकून रेशन कार्डनुसार सगळी माहिती काढलेली आहे. बघा, कुटुंबातील सदस्य हे आमदार असतील, खासदार असतील तर त्या महिलांना लाभ मिळणार नाही जरी फॉर्म भरला असेल तरीही.
कुटुंबाची जमीन बघा, एक पाच एकरपेक्षा जमीन जास्त एखाद्या महिलांच्या नावावर आहे, ठीक आहे. मग अशा काही महिला आहेत ज्यांना दहावा हप्ता सुद्धा नाही मिळाला, काही महिला अकरावा सुद्धा नाही मिळाला, मग बारावा हप्ता त्या महिलांना येणार का? तर नाही. ज्या महिलांच्या नावावर पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिला असतील त्या महिला अपात्र ठरणार आहेत. त्यांना दहावा तर नाही मिळाला, अकरावा पण नाही मिळाला, आता बारावा सुद्धा हा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाहीये. आणि टोटल जर पाहिलं असेल तर साधारणतः दोन कोटी त्रेसष्ट लाख प्लस महिला आहे, ठीक आहे. त्यात पात्र झालेल्या दोन कोटी सत्तावीस लाख महिला आहेत. या महिलांना रेग्युलर पैसे मिळतात, ही संख्या वाढते, अपात्र संख्या, कारण फॉर्म भरलेल्या महिलांची संख्या जास्त आहे. त्या ज्या महिलांकडे पिवळं रंगाचं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे अशा महिलांची संख्या साधारणतः एक एक कोटी त्रेसष्ट लाख प्लस मध्ये अशा महिलांची संख्या आहे, एक कोटी त्रेसष्ट लाख. तर या महिलांकडे या बाकीच्या कुठल्याच अटी शर्ती नाहीयेत, त्या बसतात, पैसे रेग्युलर मिळतात. बाकीच्या कुठल्या महिला आहेत त्या महिला अपात्र होतात, अपात्र होण्याची संख्या खूप कमी आहे आणि पात्र संख्या जास्त आहे. अजून सुद्धा काही महिलांचे कॉल आहेत की ऑक्टोबर मध्ये फॉर्म भरला, ऑक्टोबर या महिन्यात फॉर्म भरला आणि तो फॉर्म अजून अप्रुव्हल झालेलाच नाही, मेसेज पण आला नाहीये कुठला अप्रुव्हल झालाय म्हणून, कुठं एक रुपया पण नाही मिळाला. अशा सुद्धा भरपूर महिला आहेत. तुम्ही ऑनलाईन पाहिलं तर अजून अजून सुद्धा एक साडेचार लाखापर्यंत महिला त्यांचे फॉर्मच अप्रुव्हल झालेले नाहीये, कारण आता निवडणूक झालेली आहे, नवीन फॉर्म भरायला संधी दिली जात नाहीये, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले नाहीत त्यांच्यावर कुठलीच प्रक्रिया केली जात नाहीये, ज्या महिलांचे पैसे बंद झाले त्या महिलांना कुठलाही हेल्पलाईन नंबर नाहीये, जो हेल्पलाईन नंबर आहे एकशे एक्क्याऐंशी तो लागत नाहीये, लागला तर उचलत नाहीये, अशी परिस्थिती झालेली आहे सध्याच्या घडीला. परंतु तुमचा जो हप्ता आहे तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सगळ्या महिलांना येणार तर हो, सगळ्या महिलांच्या खात्यात तो हप्ता जमा होणार आहे. मग कधीपर्यंत तुमचा हप्ता जमा होणार तुम्हाला? तर बघा दोन, तीन आणि चार. आता दोन तीन चार काय तर दोन जुलै, तीन जुलै आणि चार जुलै ही जी आताची ऑथेंटिक माहिती आहे, दोन जुलै, तीन जुलै आणि चार जुलै हे जे दिवस आहेत या दिवसाला तुम्हाला बारावा हप्ता मिळणार आहे पंधराशे रुपये. किती रुपये? पंधराशे रुपये. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. मग तारीख लक्षात ठेवा, दोन तारखेला येतील काही महिलांना, काही तीन येतील, काहीला चार येतील, या तारखेच्या मध्ये. आणि एप्रिल महिन्याचा हप्ता याच तारखेला आलाय तुम्हाला, मे महिन्याचा याच तारखेला आला आणि जूनचा सुद्धा तुम्हाला याच तारखेला जमा होणार आहे.
शक्यतो याच्यामध्ये वाढ झाली तर दोन पासून ते दहा तारखेपर्यंत येईल. ठीक आहे, हा व्हिडिओ खूप ऑथेंटिक आहे, ऑथेंटिक सोर्सनी माहिती दिलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत नक्की पाठवा, ज्या महिलांना खरंच पैशाची गरज आहे, ज्या वाट बघतायत रोज कधी पण पैसे येतील, त्या ताईंना एक तारीख माहीत झाली आपल्याला या तारखेला पैसे जमा होतील तर त्या ताई आनंदी होतील. ठीक आहे, पुन्हा बघणार नाही की त्यांना कळून जाईल ठीक आहे आता दोन तारखेला जुलैला तीन आणि चारला पैसे येतील तर हरकत नाही. त्यामुळे ज्या कुठल्या ताई असतील त्या ताईला नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला नवीन आहे तर अजून सबस्क्राईब नाही केलं तर त्याला सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये असतं, त्याला पैसे लागत नसतात. आणि जी घंटी आहे तिची बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेणेकरून नवीन व्हिडिओ आला आपला तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ठीक आहे, थांबतोय मी. अजून काही प्रश्न असतील तर आपल्या व्हॉट्सअपला सगळ्यांचे प्रश्न विचारा किंवा कशामुळे आहे तर एकशे एक्क्याऐंशी जो नंबर आहे त्या नंबरला सुद्धा कॉल करा.